नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला एक शासन निर्णय निघतो आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून असं सांगितलं जातं की ज्या लोकांचं डी बी टी ॲक्टिव्ह असेल, ज्या लोकांची के वाय सी क्लिअर असेल, ज्या लोकांनी O T P verification clear केलं असेल, त्याचबरोबर त्यांची बँक सीडिंग ओके असेल, हयातीचा दाखला बरोबर असेल, उत्पन्नाचा दाखला कार्यालयामध्ये जमा केला असेल, या सर्व गोष्टी ज्या लाभार्थ्यांचं बरोबर असेल, ओके असेल, तर अशा लाभार्थ्यांना त्या महिन्याचा जो पंधराशे रुपये हप्ता मिळतो तो लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात संबंधित विभागाला, संबंधित अधिकाऱ्यांना अधिकार किंवा त्या ठिकाणी त्यांना सांगितलं जातं की बाबा हे पैसे त्यांच्या खात्यात जमा करा. परंतु मित्रांनो, दर महिन्याला हा जसे शासन निर्णय जाहीर करतो त्या पद्धतीने दर महिन्याला आपले पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतात का? नाही. दोन ते तीन महिन्यापासून आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांशी संपर्कात आहोत. त्याचबरोबर दोन ते तीन महिन्यापासून आपण व्हिडिओ बनवतोय संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाच्या अभ्यासपूर्वक सर्व समावेशक माहिती एकत्रित करून एक वेगळी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न, वेगळी माहिती देण्याचा प्रयत्न आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतोय. परंतु त्यांच्याशी संपर्क साधत असताना, त्यांच्याशी बोलत असताना, त्याचबरोबर माझे बांधव ज्यावेळेस व्हिडिओ पब्लिश केल्यानंतर कमेंट्सच्या माध्यमातून माझ्याशी प्रश्न विचारतात किंवा आपण कधी कधी यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह येतोय तेव्हा काही प्रश्न विचारतात किंवा काही लोक मला डायरेक्ट फोन करतात, व्हॉट्सअपच्या माध्यमातून चॅट करतात. तर या ठिकाणी तब्बल माझ्या अंदाजानुसार साठ टक्के लोक ओके आहेत, पण चाळीस टक्के लोकांना मात्र शासन निर्णय जाहीर होऊन सुद्धा पैसे येत नाहीत. यामध्ये त्यांचा दोष काय? राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत, तर हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला, K Y C, O T P verification या सगळ्या गोष्टी ओके असून सुद्धा माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये लाभाचे पैसे वेळेत का जमा होत नाहीत? माझ्या बांधवाला अशा कमेंट्स कराव्या का लागतायत? माझ्या बांधवाला तहसील कार्यालयामध्ये त्या वरांड्यामध्ये बाहेर बसून का राहावं लागतंय? का एखाद्या सायबर कॅफेमध्ये फेऱ्या माराव्या लागतात? का माझा बांधव इकडे उन्हातानामध्ये फिरतोय? तर या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण एक महत्त्वाचं काम हाती घेतलंय. ते तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आपण एक समूह, एक असोसिएशन, एक संस्था बनवणार आहोत या निराधार बांधवांसाठी काम करण्यासाठी. परंतु त्यासाठी मला पाच हजार बांधव, पाच हजार निराधार लोक त्या संस्थेच्या अंडरखाली बसवायचे आहेत. त्यासाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. तुमच्या या योजनेसंदर्भात कोणतीही अडचण असो, ती अडचण मला तुम्ही डायरेक्ट विचारू शकता, व्हॉट्सअपच्या माध्यमातून चॅट करू शकता. माझ्या वेळेनुसार मी नक्की त्यावरती उत्तर देईल. आणि ही व्हिडिओ ज्यावेळेस मी पब्लिश करतो तेव्हा पब्लिश केल्याच्या वेळेपासून दोन तास त्या व्हिडिओवरती ज्या ज्या कमेंट्स येतात त्या कमेंट्सला उत्तर देण्याचं बांधिलकी मी ज्या ठिकाणी जपत असतो. पण असं सगळ्या गोष्टी असताना माझ्या बांधवाला वेळेत पैसे मिळत नाहीत. सगळ्या गोष्टी ओके आहेत, का मिळत नाहीत? परंतु या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करता असं समजलंय की तो लाभार्थी त्या तहसीलमध्ये गेल्यानंतर या सगळ्या गोष्टी परिपूर्तता करतो. या सगळ्या गोष्टींची तिथले जे संबंधित अधिकारी आहेत ते तिथे गेल्यानंतर उत्पन्न दाखला आणलाय, हा जमा करा, हा इथे दाखला आणलाय, जमा करा, सर आमचं ओ टी पी व्हेरिफिकेशन झालंय, हा ठीक आहे, ओके झालंय ना, हा येतील तुम्हाला पैसे येतील. काही अशा ठिकाणी सांगितलेत का बाबा दोन दिवसात येतील, पुढच्या महिन्यात येतील, मागचे पैसे येतील, किंवा सर्वांचेच आलेले नाहीत तर तुमचे कसे येतील, किंवा आम्हाला त्या संदर्भात कोणत्या प्रकारची माहिती नाही, असं वेळोवेळी त्या ठिकाणी पॉझिटिव्ह उत्तर मिळतं. बरं मी काय सांगतो बघा, काही ठिकाणी त्रासदायक लोक आहेतच, त्यांचा कार्यक्रम कसा करायचा मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलंय. एक अभिप्राय नोंदवायचा त्यांच्या वरिष्ठाला, त्याचा कार्यक्रम होऊन जातो. पण आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर ती जी लोकं असतात ती वेळ घालवण्याच्या मागं असतात. म्हणजे संबंधित जो निराधार बांधव आलाय, जो दिव्यांग बांधव आलाय, विधवा महिला आले, त्याच्याशी ते गोडीत बोलतात की बाबा हां असं आहे तसं आहे, तुमचं होणार आहे, सगळ्या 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 गोष्टी. का तर तो विद्या तो जो माणूस असतो किंवा जो निराधार बांधव असतो तो तिथून निघून गेला पाहिजे, तिथे त्याने आरडाओरडा नाही केला पाहिजे, म्हणजे त्याचा दिवस व्यवस्थित जाईल पुढचा. मग आपण काय विचार करतोय, चला एखादा कर्मचारी एखादा अधिकारी आपल्याला एवढं पॉझिटिव्हली सांगतोय, मग काहीतरी तथ्य असेल, येतील बाबा दोन चार महिन्यात, दोन तीन महिन्यात किंवा एक दोन दिवसात, किंवा माझं सगळं ओके आहे, वरती जेव्हा अधिक विभागाला पैसे येतील तेव्हा माझे पण पैसे येतील, विभागाकडे पैसे नाही तर आपल्याला पैसे कसे येतील, असे सगळ्या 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 मनाच्या समाधान मानून घेतो आणि निघून येतोय. परत एक महिना गेल्यानंतर अरे पैसे आलेले नाही रे, काय करायला पाहिजे, पुन्हा तहसील ऑफिस, पुन्हा त्याच गोष्टी त्या ठिकाणी होतात. असं असताना आपल्याकडे अशी आकडेवारी आलेली आहे की महाराष्ट्रामध्ये तब्बल बारा लाख, आकडा बघा, बारा लाख लाभार्थ्यांना अजून या योजनेचा हप्ता ऑक्टोबरपासून मिळालेलाच नाही. बघा डी बी टी ही प्रणाली ज्यावेळेस आली त्या दिवसापासून हे पैसे येणं बंद झालेत. मी एक व्हिडिओसुद्धा बनवली होती की डी बी टी पाहिजे की बिम्स प्रणाली पाहिजे. बिम्स प्रणाली म्हणजे काय, तर मी त्या व्हिडिओमध्ये सगळं समजावून सांगितलंय. डी बी टी प्रणाली म्हणजे काय, कोणती प्रणाली चांगली होती, हाय असावी, या संदर्भात डिटेलमध्ये व्हिडिओ बनवले. तुम्ही जर बघितले असेल तर तुम्हाला कळत असेल की बाबा या डी बी टीपासून किती गोंधळ झालेला आहे आणि माझ्या लाभार्थ्यांचे पैसे वेळेत मिळत नाहीत. तर हे पाच सहा महिन्याचे जे पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत किंवा येत नाहीत. तर याचा एक महत्त्वाचं कारण समोर आलंय की त्या लाभार्थ्याच्या नावावर असलेली योजना बंद झाली. तुम्ही सांगाल सर बापरे, माझी योजना जर बंद झाली तर मला पैसे कसे येतील? पण सर आम्ही तिथे तहसीलदार कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही विचारल्यानंतर ते म्हणतात का नाही बरोबर आहे, ओके आहे, सगळं पैसे येतील वगैरे. तुम्हाला एक लक्षात ठेवा सांगतो की सहा सहा महिन्याला ज्या समिती म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काम करण्यासाठी प्रत्येक सहा महिन्याला एक समिती स्थापन केली जाते आणि त्या समितीला तो सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात.
पण हे अधिकारी किंवा हे कर्मचारी त्यांच्या बदली होतात, ते निघून जातात किंवा एखादा नवीन एखादा उपक्रम ॲक्टिव्हिटी शासनासंदर्भात आली का तिथला एखादा कर्मचारी उचलायचा, दुसऱ्या ठिकाणी टाकायचा, तिसऱ्या ठिकाणचा उचलायचा, तिथे टाकायचा, सगळ्या ठिकाणी नौखे. मग त्यांच्याकडे त्या संदर्भात योग्य तो उत्तर नसतो, माहिती नसते. मग ते फक्त दिवस घालवण्याच्या मागे जातात. तर तुम्हाला पॉझिटिव्ह उत्तर देऊन तुम्हाला बाहेर निघावं लागतं किंवा पॉझिटिव्ह उत्तर ऐकून तुम्हाला बाहेर निघावं लागतं. मग अशा परिस्थितीमध्ये तब्बल बारा लाख लोकांचं जर हा पैसा थांबलेला आहे तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण तुमच्या नावाची योजना बंद झाली का? बघा तुम्ही सांगाल अरे बापरे, हा तर एकदम महत्त्वाचा विषय आहे, माझं सगळं ओके मी सांगतोय का. आता एक लक्षात ठेवा, डीबीटी बँक सीडिंग कोणाची पण होते. योजना योजनाचा जो धारक असतो किंवा योजनेसाठी जो पात्र असतो, माझ्या निराधार बांधवाचीच डीबीटी ॲक्टिव्ह होते असं नाही, डीबीटी कोणाची पण होते, लक्षात ठेवा. आणि जर समजा मी तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर बाबा सर मी लाभार्थी आहे, माझा आहे ते दाखला, उत्पन्न दाखला, ते घेतात, बाजूला ठेवतात, बघ संपला विषय. म्हणजे त्यामुळे हे जे काही प्राथमिक गोष्टी आहेत त्या सर्वांच्या बाबतीत ते करून घेतात, तुमच्याच बाबतीत करतात असं काही नाही आहे का बाबा सर या मग कष्ट गोष्टी कशा करतात ते, काही नाही, ते सगळं गोंधळ आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुमची योजना बंद आहे की चालू आहे हे कसं कळणार? तुम्ही सांगाल का सर मग हे ऑनलाईन चेक करू. मी दहा दिवसापासून ऑनलाईन चेक करण्याचा प्रयत्न करतोय की माझ्या निराधार बांधवाचं योजनेचं जे स्टेटस आहे ते ऑनलाईन चेक करता येतं का. ती एक वेबसाईट आहे, शासनाचीच आहे, पण तिथे काय ओ टी पी येत नाही, ती साईट हँग आहे, त्याच्यामुळे मी त्या व्हिडिओ बनवलीच नाही. माझ्या बांधवाला मी ती व्हिडिओ टाकायची आणि त्याला तिथे जर कळलंच नाही काय करायचं किंवा त्याला तिथे जर रिस्पॉन्सच प्रॉपर मिळत नसेल तर ते व्हिडिओ टाकून तरी काय करू. त्यामुळे मी ते व्ह्यूज मिळावे म्हणून हे बाबा झाला पटकन तुम्ही ऑनलाईन स्टेटस चेक करू शकता, तुमची योजना ॲक्टिव्ह आहे का डिॲक्टिव्ह, काही नाही, ती साईटच बंद समजा. त्याच्यामुळे मी तिथे काहीच काम नाही केलं किंवा तुम्हाला ती व्हिडिओ माहितीसुद्धा सांगितली नाही. पण मग आता याला पर्याय काय? मला तर आम्हाला तर कळलं पाहिजे ना, बा माझ्या बांधवांना कळलं पाहिजे की बाबा माझी योजना चालू आहे का बंद आहे. तर यासाठी आपण एक अर्ज फॉर्मॅट तयार केला आहे. तो अर्ज फॉर्मॅट मी या ठिकाणी समजावून सांगतोय. प्रत्येकाने बघा, ज्या व्यक्तीला पैसे येतात त्यांनी सुद्धा तो अर्ज तहसील कार्यालयामध्ये द्यायचा आहे, ज्याला येत नाही त्याने आवर्जून द्यायचं आहे. बघा मी काय सांगतोय, त्याने आवर्जून द्यायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी केल्या तर नक्कीच एक वेगळा ड्राफ्ट, वेगळी माहिती आपल्याला मिळेल. आणि ते तुम्ही अर्ज केल्यानंतर त्याची ओसी घ्यायची आहे आणि ती ओसी माझ्यापर्यंत पोहोचवायची आहे. तर तो फॉर्म, तो जो फॉर्म तुम्ही भरणार आहात त्याची ओसी घेणार, तो ओसीचा फॉर्म म्हणजे रिप्लाय किंवा तो फोटो मला कसा मिळणार या संदर्भात आपण वेगळे व्हिडिओ आपण लाईव्ह येणार आहोत आणि त्या संदर्भात त्याविषयी कशा पद्धतीने पुढील कारवाई करायची हे मी त्या ठिकाणी समजून घेणार आहोत. सध्या स्थितीला तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या तहसील कार्यालयामध्ये त्या फॉर्मॅटचा अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. तो अर्ज कसा आहे हे मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक फॉर्म दिसतोय, यामध्ये प्रति माननीय तहसीलदार साहेब म्हणजे तुमच्या तहसीलदारामध्ये हे अर्ज सादर करायचा आहे. या ठिकाणी तुमचा तालुका तुम्हाला टाकायचा आहे, तुमचा जिल्हा टाकायचा आहे, तुमचा पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी विषय आपण असा दिला आहे, माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजना. आता तुमची योजना जी असेल ती म्हणजे श्रावणबाल योजना आहे का दिव्यांग बांधव योजना आहे, निराधार योजना आहे, जी योजना तुम्हाला लागू झालेली आहे त्या योजनेचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. या योजनेचा ऑनलाईन स्टेटसची प्रत मिळावी किंवा माझ्या नावे ही योजना सुरू आहे किंवा बंद आहे याबाबत लेखी माहिती मिळावी असं या ठिकाणी तुम्हाला या विषयामध्ये आपण टाकलेलं आहे आणि इथे तुम्हाला सगळी माहिती तुमची भरायची. त्यानंतर थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्जदार, अर्जदाराच्या ठिकाणी श्री किंवा श्रीमती तुम्ही जे असाल तर तुमचं पूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, तुमचं पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचा मोबाईल नंबरसुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर पुन्हा खाली यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला महोदय वरील विषयानुसार विनंती अर्ज करतो की करते की मी वरील दिलेल्या ठिकाणी कायमची रहिवासी असून मी या वर्षापासून ज्या वर्षी तुम्हाला पहिला हप्ता आला आहे त्या वर्षाचं तुम्हाला या ठिकाणी इयर टाकायचं आहे, वर्ष टाकायचं आहे. या वर्षापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जी योजना असेल ती योजनेचं नाव, लाभार्थी आहे, परंतु या योजनेचा लाभार्थी असून देखील मला या या महिन्याचे म्हणजे तुमचे जे महिने असतील ते ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, जे काय असेल ते या महिन्याचे पैसे खात्यात जमा झालेले नाही. या योजनेसाठी आवश्यक असलेल्या Aadhaar K Y C, Aadhaar O T P verification, हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला, त्याचबरोबर बँक सीडिंग, सर्वात महत्त्वाचा बँक सीडिंग, या सर्व गोष्टी माझ्या पूर्ण असताना देखील मला या योजनेचा नियमित हप्ता जमा झालेला नाही. सदर योजना माझ्या नावे चालू आहे किंवा बंद आहे हे चेक करण्यासंदर्भात ऑनलाईन स्टेटस चेक करण्याची सुविधा कुठलेही उपलब्ध नाही. त्यामुळे मला अशी शंका निर्माण झाली आहे की या योजनेपासून मी बघा बाद झाले झालो आहे का, म्हणजे अशी शंका निर्माण झाली की मी या योजनेपासून बाद झालो आहे का, तरी आपणास माझी नम्र विनंती आहे की त्यामुळे आपणाकडून या संदर्भातील संदर्भात माझी योजना माझ्या नावाने सुरू आहे का किंवा बंद झाली आहे याबाबत मला लेखी स्वरूपात मला माहिती मिळावी असं या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि खाली आपला विश्वासू, तुमचं नाव आणि तुमची सही करायची. अशा पद्धतीने हा फॉर्म तुम्हाला भरून त्या ठिकाणी टपालामध्ये टाकायची आहे. ह्या फॉर्मची पी डी एफ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा मी शेअर करणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी ती हा जो फॉर्म आहे हा फॉर्म पी डी एफ स्वरूपात मिळणार आहे. याची प्रिंटआउट मारायची आणि फक्त जे काय ज्या ठिकाणी मी जागा सोडलेली आहे त्या ठिकाणी माहिती भरायची आणि संबंधित तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायची. जमा केल्यानंतर त्याची ओ सी तुम्हाला घ्यायची आहे.
तर मित्रांनो, हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला भरून द्यायचा आहे आणि हा अर्ज भरल्यानंतर त्याची ओसी तुम्हाला घ्यायची आहे आणि एक दोन दिवसामध्ये या अर्जाचं काय होणार आहे त्याचा परिणाम काय घडून आणायचा आहे या संदर्भात मी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देईल आणि त्या संदर्भात शंभर टक्के प्रयत्न आपल्या निराधार बांधवांचे हे पैसे राहिलेले आहेत ते तुम्हाला मिळवण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहेत. तुम्ही माझ्यासोबत पाहिजेत. या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तरच काहीतरी शक्य होणार आहे, अन्यथा आपल्यासाठी कोणीच वाली नाही आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण मी बघतोय अनेक सामाजिक संस्था आहेत, संघटना आहेत, पक्ष आहेत, पण फक्त स्वतःसाठी आहेत, नावासाठी आहेत, माझ्या ला लाभार्थ्यांसाठी, निराधार बांधवांसाठी नाही आहेत. कारण त्यांच्यातच एकी नाही बा मित्रांनो. म्हणजे तुम्ही सांगाल सर असं कसं काय, फक्त एकच माणूस असा आहे का बच्चूभाऊ कडू साहेब, जे निस्वार्थपणे काम करतायत, माझ्या बांधवांसाठी झपाटलेलं आहे, त्यांनासुद्धा सपोर्ट करायचा आहे. त्यांच्याशीही आपला कॉन्टॅक्ट सुरू आहे, त्यांच्याशीही आपल्या ह्या सगळ्या जे मी काय करतोय ते त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. फक्त आपली आणि त्यांची भेट लवकरात आपण घडवून आणणार आहोत, पण त्यासाठी मला पाच हजार लोकं पाहिजे. ही व्हिडिओ जे लोकं बघत असतील त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. येणारे सर्व अपडेट, सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. तुमचे पैसे का आलेले नाही आहेत किंवा शासनाचे काही वेगवेगळे धोरण आहेत का, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न असणार आहे. सर्वांनी ग्रुप जॉईन व्हायचा आहे. तुमच्या काही अडचणी असतील त्या कमेंटच्या माध्यमातून मला सांगायचे, त्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. त्याचबरोबर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या निराधार बांधवांपर्यंत ही व्हिडिओ, ही माहिती पोहोचवण्यासाठी विसरू नका. आणि सर्वांना एक विनंती असेल की जर या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ज्या ज्या दिवशी ज्या ज्या वेळेस या योजनेसंदर्भात ज्या ज्या काही अपडेट अपडेट येतात त्या अपडेट तुमच्यापर्यंत पहिल्यांदाच पोहोचाव्यात यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, हा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.